नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्ती व अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना केंद्रीभूत पद्धतीने थेट लाभ हस्तांतरण मदत वितरित करण्यासाठी माहितीमार्फत एक पोर्टल सुरू करण्यात आले आहे. ह्या पोर्टलमार्फत शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात निधी वितरण सुरू करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुष्काळी अनुदान, ने पुरामुळे झालेले नुकसान, शेती व शेती जमिनीचे नुकसान, सर्व चे नुकसान भरपाईची रक्कम आता शेतकऱ्यांना मिळण्यास सुरू झाली आहे. तर कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झाली आहे, त्याची यादी कशी पाहावी, नवीन पोर्टल कोणतं आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि R B tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच महत्त्वाची व्हिडिओ दररोज आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करू. मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना आतापर्यंत माहे सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार बावीस, मार्च, एप्रिल व मे दोन हजार तेवीस, जून दोन हजार तेवीस, सप्टेंबर दोन हजार तेवीस व नोव्हेंबर दोन हजार तेवीस ह्या कालावधीतील शेती पिकं व शेतजमिनीची नुकसानीची रक्कम तसेच दुष्काळ निधी ह्या प्रणालीमार्फत शासन स्तरावरून पुणे जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यात आला आहे. ही यादी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या Pune dot G O V dot I N ह्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ह्या पोर्टलवरून त्यांची यादी डाउनलोड करून त्यांचं नाव चेक करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर जिल्ह्यातील प्रत्येक लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत व पुनर्वसन विभागाकडून दिली जाणारी मदत कोणत्या बँकेत जमा झाली आहे हे पाहण्यासाठी M H dot disaster management dot Mahayuti dot U O R G ह्या पेमेंट स्टेटस ह्या संकेतस्थळावर माहिती द्यावी असे पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयाकडून कळवण्यात आलं आहे. तर ही अपडेट पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. बाकीची शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहत असेल तर तुमचा जिल्हा कमेंट करा, पुढील व्हिडिओ आपण घेऊन येऊ. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्ती मित्रांपर्यंत शेअर करा. परत माहितीचा व्हिडिओसह भेटूया, इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.